बीड जिल्हा परिषदेच्या बदली प्रकरणातील जागरण गोंधळ खरंच काय आहे? या एकूण प्रकरणाला जबाबदार कोण? तत्कालीन जिल्हा परिषदेच्या पदाधिकारी यांच्या आर्थिक गौडबंगालाची पोलखोल, बदली आदेशाला स्थगिती आणि दोनशे एकोणऐंशी शिक्षकांना दिलासा, यामुळे फायदा तोटा काय? सदोष रोस्टर, बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान लक्षात घेता मंत्री महोदयांनी घेतलेला निर्णय, या बाबतीत सविस्तर माहिती आणि अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे या मुलाखतीमधून मिळणार आहेत. राजकारण आणि समाजकारण याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातील चौफेर जाणकार व्यक्तिमत्व भारतीय जनता पक्षाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष रमेशजी पोकळे यांच्याकडून खरंच बदलीचं गुऱ्हाळ काय आहे जाणून घेऊया. जिल्हा परिषदेमधील बदलीचा जो गोंधळ आहे तो सुरूच आहे. हा बदलीचा गोंधळ सुरू झाला कधीपासून? या एकूण प्रकरणाला जबाबदार कोण आहे? खरंच शिक्षकावरती अन्याय झालेला आहे का? आणि आंतरजिल्हा बदलीमधल्या गोंधळामुळं जे काही संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे या प्रकरणाला सर्वस्वी जबाबदार कोण? या प्रकरण या प्रश्नाची उत्तरं खरं तर घेणं गरजेचं आहे आणि अपेक्षित आहे. आज आपण पाहतोय न्यायालयाचा निर्णय, ग्रामविकासाचा निर्णय, या सगळ्या निर्णयावरतीच आज चर्चा सुरू आहे. मात्र प्रत्यक्षात हे प्रकरण काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि हे प्रकरण समजून सांगण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज आपल्यासोबत आहेत रमेश भाऊ पोकळे, भाजपा जिल्हाध्यक्ष आहेत. तसंच शिक्षण क्षेत्रामधलं त्यांचं एक कामही खूप मोठं आहे. भाऊ, तुमचं आमच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. विशेषतः मला प्रामुख्याने एक प्रश्न सुरुवातीलाच तुम्हाला विचारायचा आहे की एकूणच हा जिल्हा बदली बदली आंतरबदली जी शिक्षकाच्या बाबतीत झाली होती, याचा जो गोंधळ आहे हा सुरू झाला कुठून आणि याचे परिणाम काय आहे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी आपलं चॅनल चर्चा करत आहे. खरं तर ही वस्तुस्थिती सर्वसामान्य लोकांपर्यंत येणं गरजेचं आहे की बीड जिल्ह्यामध्ये जे शैक्षणिक वातावरण या ठिकाणी गढूळ करण्याचा प्रयत्न मधल्या काळामध्ये जो झाला आहे, याला जबाबदार कुठले घटक आहेत? दोन हजार चौदाला ज्यावेळेला बीड जिल्हा परिषद काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये होती त्यावेळेला जावळीकर नावाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये होते. शिक्षकांची पदं त्यावेळेला रोस्टरनुसार या ठिकाणी किती कोणत्या कॅटेगरीची पदं या ठिकाणी शिल्लक आहेत हे पदाधिकाऱ्यांनी पाहिलं नाही आणि अधिकाऱ्यांनी पाहिलं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या जिल्ह्यामध्ये असणारे शिक्षक बीड जिल्ह्यामध्ये येत असताना प्रत्येकाकडून या ठिकाणी तीन लाख चार लाख रुपये भाव ठरवला गेला, तो भाव आठ लाख रुपयापर्यंत शेवटी शेवटी गेला. म्हणजे जो जास्त पैसे देईल त्याला नाहरकत जिल्हा परिषदेचं या ठिकाणी देण्याचं काम त्या काळामध्ये झालं.
एनओसी.
एन ओ सी दिल्या गेल्या. ते देत असताना शासन निर्णयाचा फॉलो त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा अवलंब केला नाही. पैसा हाच सर्वश्रेष्ठ मानून या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी ते एन ओ सी देण्याचं काम त्या काळामध्ये केलं आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास अकराशे शिक्षक बीड जिल्ह्यामध्ये जे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये कार्यरत होते ते आपल्या बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आले. वास्तविक पाहता शिक्षक येत असताना शिक्षकांना काही माहीत नव्हतं की या जिल्हा परिषदेमध्ये जागा शिल्लक आहे का नाही, पद शिल्लक आहे की कुठल्या कॅटेगरीचं पद इथं किती, कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा रिक्त आहेत हे शिक्षकांना माहीत असायचं काहीच कारण नाही.
काय गोंधळ सुरू आहे शिक्षकांना माहित नव्हतं,
त्या ज्या जिल्ह्यामध्ये ते कार्यरत होते त्या जिल्हा परिषदेने त्यांना एन ओ सी दिली आणि बीड जिल्हा परिषदेने एन ओ सी दिल्यामुळे त्यांच्या बदल्या झाल्या. पण यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची आर्थिक पिळवणूक त्या काळामध्ये झाली आणि आज मानसिक पिळवणूक गेली चार वर्ष झाले या सर्व शिक्षकांची होते. याला जबाबदार जसा राजीव जावळ जावळेकर नावाचा सी ओ हा जबाबदार आहे, तो सस्पेंड झाला, पण खऱ्या अर्थानं याला जबाबदार त्या काळातले शिक्षण सभापती असतील, त्या काळाचे जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील, ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अकराशे शिक्षक कोण प्रत्येकी तीन ते चार लाख रुपये या ठिकाणी गोळा केले. याचा हिशोब जर आपण केला तर करोडो रुपयाचा व्यवहार या बीड जिल्हा परिषदेमध्ये फक्त शिक्षकांच्या बदल्यामध्ये करण्यामध्ये झालेला आहे. पद पदाधिकारी तर मालामाल झालेच, पण या पदाधिकाऱ्यांचे पी एही कुणी मुंबईला फ्लॅट घेतलेत, कुणी पुण्यामध्ये चार चार फ्लॅट घेतलेत, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेले आहे.
म्हणजे याचे लाभार्थी खूप मोठे आहेत त्या त्या काळात. मग
त्यामुळं ज्या पद्धतीनं या ठिकाणी राजीव जावळेकर यांच्यावर कारवाई झाली, खरं तर एकटे राजीव जावळेकर याला जबाबदार नाही आहेत.
दोषी नाही.
याला या याविषयी मी आमचं मत असं आहे की त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड करणारे शिक्षण सभापती आणि जिल्हा परिषदेचे जे पदाधिकारी आहेत, समिती आहे, यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
मात्र आत्ता दोन हजार चौदा पासून आतापर्यंत त्या मस्टरच्या परत काही जागा संच मान्यतेमध्ये काही जागाही वाढवून आणल्या ग्रामविकास विभागाकडून माननीय पंकजाताईंनी त्या जागा सुद्धा वाढवल्या होत्या, त्यामुळेही काही शिक्षकांना दिलासा मिळाला. मात्र आता जे काही दोनशे एकोणऐंशी शिक्षक आहेत या शिक्षकांच्या बाबतीमध्ये जिल्हा परिषदेने जो काढलेला त्या दिवसाचा आदेश होता, बदली आदेश होता, तर बदली आदेशाच्या बाबतीमध्ये तो आदेश रद्द करण्यात आला, त्याला स्थगिती देण्यात आलं असं पालकमंत्री पंकजाताईंनी सांगितलं, त्या संदर्भात पत्रही निघालं. मात्र यामुळं जे काही बिंदू नामावलीचे नियम आहेत ते पाळले गेले नाहीत असं सुद्धा म्हटलं जात आहे आणि यामुळे जे काही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो याला कशा पद्धतीने तुम्ही सांगा?
खरं तर बीड जिल्हा परिषदेमध्ये दोन हजार चौदाला जे शिक्षक इथं जागा नसतानाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एन ओ सी दिली, आले शिक्षक. आल्यानंतर हे पाप तर आमचं नव्हतं, पंकजाताईंनी या ठिकाणी कुणालाही बदली करून इथं घेतलं नव्हतं, जिल्हा परिषद आमच्या ताब्यामध्ये नव्हती. पण आलेले शिक्षक हे बीड जिल्ह्यातील शिक्षक आहेत, या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, त्यामुळे हे आलेले शिक्षक या ठिकाणी इथं राहि राहिले पाहिजेत यासाठी मागणी वारंवार आली. त्या त्या काळामध्ये आदेश दिले गेले की ज्या जिल्ह्यातून आले त्या जिल्ह्यामध्ये त्यांना वापस पाठवा. परंतु आपण या ठिकाणी शासन स्तरावर या ठिकाणी पाठपुरावा केला की हे शिक्षक एक तर मोठ्या प्रमाणामध्ये यांची आर्थिक पिळवणूक या ठिकाणी झालेली होती. आल्यानंतर या ठिकाणी त्यांनी सगळं ट्रा बदली झाल्यानंतर सगळे कुटुंब त्यांचे इथं स्थायिक झालेले होते, मुलं शाळेमध्ये टाकलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना बाहेर परत त्या जिल्ह्यामध्ये पाठवणं पण त्या जिल्ह्यामध्ये पाठवल्यानंतर त्या जागा त्या जिल्हा परिषदेने भरलेल्या होत्या, त्याही जागा रिक्त नव्हत्या. मग अशा परिस्थितीमध्ये त्या शिक्षकांना जरी या ठिकाणी आम्ही आणलं नव्हतं तरी या ठिकाणी वाऱ्यावर आम्ही सोडायचं काम त्या लोकांना केलं नाही. त्यांच्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी आम्ही शासनाच्या माध्यमातून करून घेऊ शकलो. पंकजाताईंच्या माध्यमातून शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे साहेबांकडे आम्ही पाठपुरावा केला आणि बीड जिल्ह्याला जवळपास या ठिकाणी साडे नऊशे पायाभूत जागा, पायाभूत पदं वाढून आणण्यामध्ये आपल्याला यश आलं.
संच मान्यता.
संच मान्यतेनुसार जी पदं आपली कमी होती पण वाढीव पदं या ठिकाणी आपण आणून आणण्यामध्ये आपल्याला यश आलं. आणि हे या ठिकाणी त्यावेळेला आपण आज या ठिकाणी म्हणताय जातीवाद या ठिकाणी काय मंडळी करायचा प्रयत्न करतायत, पण या साडेनऊशे शिक्षकांमध्ये मराठा समाजाचे शिक्षक होते. आंतरजिल्हा बदलीमध्ये जे बदलून आलेले होते शिक्षक मराठा समाजाचे होते, अठरा पगड जाती जमातीचे होते, एकटे वंजारा समाजाचे शिक्षक त्यामध्ये होते, आमचे दलित बांधव काय होते. म्हणजे पायाभूत पदं वाढवल्यानंतर सर्व शिक्षकांना त्याचा फायदा झाला. पण दरम्यानच्या काळामध्ये काही उच्च माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका अनेक जणांनी दाखल केल्या, त्यामध्ये काही पत्रकार बांधव होते, काही शिक्षक बांधव होते आणि वेगवेगळ्या याचिका झाले दाखल झाल्यामुळं प्रत्येक वेळी ॲफिडेविट या ठिकाणी जिल्हा परिषदेचं या ठिकाणी वेगवेगळ्या आकडेवारी केली आणि आकडेवारी देत असताना या ठिकाणी इथं रिक्त असणारे पदं आता आमच्याकडे पदं शिल्लक नाहीत, हे ॲफिडेविट या ठिकाणी सीओने दिल्यामुळं ह्या अडचणीला पुन्हा सामोरं जावं लागलं की विशिष्ट कॅटेगरीचे पदं इथं रिक्त नाही आहेत, तरी देखील या ठिकाणी आम्ही या शिक्षकांना वाऱ्यावर सोडायचं काम केलं नाही.
मात्र ही जी बिंदू नामावली आहे, जे रोस्टर म्हणतो आपण, त्या रोस्टरमध्ये काही ज्या काही जाती आहेत त्यामध्ये खुला प्रवर्ग असेल, त्याच्यामध्ये एन टी डी असेल, त्याच्यानंतर आणखी धनगर हे असतील, या सगळ्या जर जागा पाहिल्या तर सगळ्या जागांमध्ये अतिरिक्त म्हणजे भरलेल्या जागा शिल्लक आहेत तिथं. मात्र अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत बिंदू नामावलीनुसार रोस्टरनुसार तसं पाहिलं तर एन टी डी मधले जे तीनशे त्रेसष्ट जागा आहेत, एकसष्ट जागा आहेत त्या काही आहेत. त्यानंतर धनगर चा जो काही प्रवर्ग आहे त्याच्यामधल्याही जवळपास एकसष्ट जागा आहेत. या अतिरिक्त जागामुळे जे काही आता बाकीच्या शिक्षकांना वाटतं की आमच्या जागावरती म्हणजे बिंदू नामावलीच्या आमच्या बिंदूंवरती अतिक्रमण केल्यामुळे आम्हाला बीडमध्ये येता येत नाही, मग असं कुठल्या एखाद्या बिंदूवरती अतिक्रमण झालेलं आहे का? मागासवर्ग जे काही बिंदू आहे त्या बिंदूवरती कोणी अतिक्रमण केलेलं आहे का, ज्यामुळे ही अशा पद्धतीची अफवा पसरवली होती, काय सांगा?
वस्तुस्थिती अशी आहे की बिंदू नामावलीच्या संदर्भात वेगवेगळ्या बावड्या उठवायचं काम काही मंडळी या ठिकाणी करत आहेत, परंतु बीड जिल्हा परिषदेचं मुळात रोस्टरमध्येच दोष आहे. रोस्टरचं रेकॉर्ड जे मेंटेन करत असताना अतिशय चुकीच्या पद्धतीने नोंदी त्या रोस्टरमध्ये घेत घेतलेल्या आहेत.
सदोष.
शिक्षक या ठिकाणी पायाभूत पदं संच मान्यतेनुसार जे आज या ठिकाणी पदं दाखवले आहेत त्यामध्ये अनेक शिक्षक मयत झालेले आहेत, मयत झालेले आहेत पण नाव रोस्टरमध्ये ते त्या ठिकाणी त्यांचं दिसून येत आहे.
हो.
काही शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यात बदल्या झाल्यात, ते शिक्षकांचे नावं रोस्टरमध्ये आपल्याला दिसत आहेत. काही जणांचं प्रमोशन झालंय, त्यांचे नावं या ठिकाणी रोस्टरमध्ये दिसत आहेत. एवढंच नाही तर काही जणांचं सिलेक्शन या ठिकाणी नोकरी लागत असताना सिलेक्शन खुल्या वर्गातून झालेलं आहे, मग तो कॅटेगरीचा असेल पण सिलेक्शन त्याचं खुल्या वर्गातून झालेलं असताना तर त्याला या ठिकाणी काही जणांना कॅटेगरीमध्ये दाखवलंय, काही जण काही जण कॅटेगरीमधले आहेत म्हणजे कॅटेगरीमधून सिलेक्शन झालंय त्यांना खुल्या वर्गामध्ये दाखवलंय.
आणि
अशा अनेक प्रकारच्या चुका या ठिकाणी रोस्टरमध्ये आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्ही या सर्व गंभीर बाबी माननीय पंकजाताई पंकजाताई म्हणजे आपल्या ग्रामविकास मंत्री आहेत त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या, आपले सेक्रेटरी जे आहेत ग्रामविकास त्यांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून दिल्या आणि आम्ही मागणी केली की हे रोस्टर जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हे जे शिक्षक आहेत हे अकॅडमिक इयर आता मध्ये या ठिकाणी सुरू झालेलं असताना यांना मध्येच पुन्हा बाहेरच्या जिल्ह्यात पाठवणं हे यांच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. त्यामुळे यांना जोपर्यंत रोस्टर आपले क्लिअर होत नाही तोपर्यंत यांना बाहेर पाठवू नये. दुसरी गोष्ट, या ठिकाणी रोस्टरच्या बाबतीमध्ये काही संभ्रम निर्माण करायचं काही मंडळी काम करतायत की हे सगळं घडलं कशामुळे, एकतर चुकीचे काही मंडळींनी बाहेरून लोक आणले, दुसरं या ठिकाणी मधल्या काळामध्ये वस्तीशाळा शिक्षक जे मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये त्यांची संख्या आहे, वस्तीशाळा शिक्षक घेत असताना तो रोस्टरचं पालन करून या ठिकाणी वस्तीशाळा शिक्षक घेतलेला नाही. तो तो घेत असताना त्या काळामध्ये सरपंचाला अधिकार दिले, सरपंचांनी शालेय शिक्षण शालेय शिक्षण समितीला त्याची निवड केली.
समिती
मग सरपंच ज्या समाजाचा, ज्या गावामध्ये ज्या समाजाचा प्राबल्य तो वस्तीशाळेचा शिक्षक झाला. पण नंतरच्या काळामध्ये माननीय न्यायालयांच्या निर्देशानुसार या ठिकाणी शासन निर्णयानुसार वस्तीशाळा शिक्षकांना कायम करायचं ठरवलं. पण कायम करत असताना ते शिक्षक या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये मराठा आणि वंजारा समाजाची संख्या जास्त असल्यामुळं नैसर्गिक आहे की तेही या ठिकाणी वस्तीशाळेचे शिक्षक मराठा आणि वंजारा समाजाचे जास्त आलेले होते. पण शासन निर्णयानुसार आणि न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना घेणं आवश्यक होतं. पण शासन निर्णयामध्ये नमूद केलं की हे जरी खुल्या वर्गात जरी असले किंवा जे ज्या कॅटेगरीतले वस्तीशाळेचे शिक्षक आहेत त्यांना आज जरी पदं रिक्त नसली तरी जसे बिंदू रिक्त होतील तसं त्यांना सामावून घेण्यात यावं अशा पद्धतीचा निर्णय शासन निर्णय झाल्यामुळं त्या लोकांना या ठिकाणी घ्यावं लागलं.
सामोर.
याच्यामध्ये पंकजाताईचा काही दोष नाही ना या सरकारचा या ठिकाणी दोष आहे. पण शिकलेली मंडळी जाणीवपूर्वक या ठिकाणी राजकीय भूमिकेतून या ठिकाणी वेळोवेळी पंकजाताईचा काही दोष नसताना ताई ताईविषयी या ठिकाणी गरळ ओकण्याचं काम करत आहेत.
मात्र याच्यामध्ये
वास्तविक पंकजाताईमुळे या ठिकाणी इथलं शैक्षणिक वातावरण या ठिकाणी चांगलं राहिलं.
नाही, शैक्षणिक वातावरण चांगल्या पद्धतीने होतं, त्यामध्ये जे प्रयत्नशील आहेत, मात्र यामध्ये आणखी सुद्धा मागासवर्ग बिंदूच्या बाबतीमध्ये कुठेतरी अतिक्रमण झाले. हे जे काय बोललं जात आहे की या बिंदूच्या जागा जास्त असल्यामुळे, म्हणजे एनटीडीच्या जागा जास्त असल्या कारणानं खुल्या प्रवर्गातील लोकांना इथं बदली करून येता येत नाही, हे एक वातावरण बाहेर हे केलं जातं. तर मग खरी अडचण कुठं आहे बदलीला येत असताना किंवा इथून पुढच्या दहा वर्षापर्यंत इथं बदली होऊन येता येणार नाही असंही बोललं जातंय. म्हणजे एकूणच या ज्या काही अफवा असतील किंवा ह्या ज्या काही बोलल्या जाणाऱ्या चर्चेचा विषय असतील, तर या विषयाच्या बाबतीमध्ये आता कशा पद्धतीने तुम्ही निर्णय घेताय आणि जे दोनशे एकोणऐंशी शिक्षक आहेत त्या शिक्षकांना आता तर सहा महिन्याचा दिलासा मिळालाय, मात्र सहा महिन्यानंतरचं काय स्टेटस असेल?
नाही, खरं तर या ठिकाणी बीड जिल्हा परिषदेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ मागच्या मंडळींनी करून ठेवलेला आहे. इथं पदांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी रोस्टरमध्ये आपण चर्चा झाली, रोस्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चुका आहेत, परंतु वस्ती शाळेंच्या शिक्षकामुळेही या ठिकाणी शासन निर्णय आणि न्यायालयाच्या निर्णयामुळं ते जरी वेगवेगळ्या खुल्या वर्गातील असतील, एन टीचे असतील, तरी हळूहळू या ठिकाणी त्यांना ज्या कॅटेगरीच्या जागा रिक्त झाल्या तर त्यांना त्या कॅटेगरीमध्ये आज या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. तो बिंदू त्या बिंदूवरच त्यांना सामावून घेणं आवश्यक आहे. दुसरं, या ठिकाणी इथं काही ओपनच्या जागेवर या ठिकाणी कोणी अतिक्रमण केलंय असा या ठिकाणी जो बुद्धिभेद करण्यात या ठिकाणी येतोय तो अतिशय चुकीचा आहे. घटना या ठिकाणी घटना आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना पवित्र घटना आहे, कायदा सगळ्या सगळ्यांना सारखा आहे. त्यामुळे रोस्टरच्या बाहेर जाऊन या ठिकाणी कुणालाही या ठिकाणी तर काही या ठिकाणी काहीही करता येणार नाही.
म्हणजे आरक्षणाचं अंगभंगण केलं गेलेलं आहे का?
आज दोष आहे त्याच्यामध्ये, आज दोष आहे. मी सांगितलं की आपलं रोस्टरमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये चूक आहे, परंतु आज शैक्षणिक वर्ष या ठिकाणी अर्ध्यावर आलेलं असताना परत हे शिक्षक पाठवणं हे अन्यायकारक आहे. त्यामुळे अगोदर रोस्टरची या ठिकाणी दुरुस्ती व्यवस्थित झाली पाहिजे, ज्या चुका आहेत त्यामध्ये त्या चुकी या ठिकाणी सुधारल्या पाहिजेत आणि मे जूनपर्यंत नवीन संच मान्यतेनुसार संच मान्यता झाला झाल्यानंतर जे आपल्या जिल्ह्याला पायाभूत पदं असतील ते रोस्टरनुसार जे पदं असतील त्यानुसारच शिक्षक बीड जिल्ह्यामध्ये राहतील. चुकीच्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये एकही शिक्षक आगामी काळामध्ये राहणार नाही.
मात्र आता ज्या ज्या दोनशे एकोणऐंशीला जे आता आपण हे दिलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे, त्यांच्या निर्णयाला दिलासा मिळाला आहे, त्यांचं मे नंतरचं स्टेटस काय असेल का?
याविषयी
तर शाळा भरल्यानंतर पुन्हा आणखी तो मुद्दा परत येणारच आहे.
रोस्टरची दुरुस्ती तोपर्यंत या ठिकाणी करण्याचे आदेश ग्रामविकास मंत्रालयाने दिलेले आहेत. तोपर्यंत या ठिकाणी विद्यार्थी संख्या जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली तर परत रोस्टरचं या ठिकाणी परत आपण पायाभूत पदं जिल्ह्यातली वाढवू शकतात. राहिलं या ठिकाणी दुसरी एक महत्त्वाचा विषय की हे शासन राज्य रोस्टर एक करण्याचा या ठिकाणी गंभीरपणे विचार करत आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ नंदुरबार जिल्हा आहे, त्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नैसर्गिकरित्या तिथं आदिवासी समाज जास्त आहे.
जास्त आहे
ज्या जिल्ह्यामध्ये जो समाज असेल त्या समाजाचे पदं तिथं तेवढं त्या तुलनेमध्ये ॲब्सॉर्ब करायचं काम या ठिकाणी राज्य रोस्टर केल्यानंतर या ठिकाणी होणार आहे.
तुलनेत.
आणि तसं झालं तर या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शिक्षकांना अडचण येणार नाही हा मला विश्वास वाटतो.
आत्ताच भाऊंच्या सांगण्यामधून आपण या सगळ्या गोष्टीचा उकल करून घेतले आहे. जे प्रश्न होते, जी चर्चा चालू होती, जिल्हा परिषदमधल्या बदलीच्या गोंधळाच्या बाबतीमध्येही बोललं जात होतं. मात्र हा जो काही गोंधळ आहे हा दोन हजार चौदा आणि तत्कालीन जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आणि सीओ यांनी केलेलं ते पाप आहे आणि त्यामुळं ते पाप निस्तरण्यासाठी आता ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री आणि हे सगळे प्रयत्न करत आहेत. मात्र त्यांनी केलेल्या त्या चुकामुळं ही जी काही सगळी वेळ आलेली आहे त्यामुळंच आलेलं आहे. मात्र ज्या जेही शिक्षक असतील त्या शिक्षकावरती अन्याय होणार नाही. राज्य रोस्टर तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि एकूणच जिल्हा परिषदेमधल्या कुठल्याही शिक्षकांना अन्याय होईल अशा पद्धतीचं वातावरण केलं जाणार नाही, अशीच माहिती.